काय आहे? अहो निरमा कंपनीत ना आली ते बघा आमचा निरमा, घ्या की.
नको बाबा जा.
अहो घ्या की, लय चांगला आहे, सगळं डाग निघतो त्यानं.
ए नको म्हणलं नव्ह का, जा.
अहो अहो डेमो तर बघा, फ्री आहे.
या. ठीक आहे साहेब, धुवा धुवा. लागलं ताई. ठीक आहे, पाणी धुवा.
ए थांब जरा, आता मार.
दादा एक मॅगी द्या.
बोला काय पाहिजे? हा देतो ना बा, ठीक आहे.
अहो दोन नको, एकच द्या.
अहो एकावर एक फ्री आहे.
एक काम करा, ती ठेवा तुमची तुम्हाला, आणि फ्रीवाले का नाही ती नेतो. हा, वजन किती आहे तुमचं?
चष्म्या सकट 55 किलो.
आ, आणि बिना चष्म्याचं?
बिना चष्म्याचं दिसत नाही म्हणून बघायलाच गेलेलो नाही. अण्णा माझे शाळेचे कपडे बघितले का कुठं?
गच्चीवर आहे ते, आईनं वाळत घातली ती.
काय अर्धा तास राहिला शाळेला जायला, आईनं कपडे धुतली बी.
अरे बघ जा तरी, कपडे वाळली नसली तर शाळेला जाऊ नकोस.
बर बर. आईला कपडे तर वाळले ती, एक काम करतो.
कपडे भिजलीत का?
नाही अजून भिजायला लागले. जातो जातो शाळेला जातो दाबा.
ए चल लवकर, पाऊस आला.
होय का खिशात पैसे आहेत माझ्या, भिजतील. चल बरं झालं लवकर आलं नाही, भिजलो असतो लागा.
पैसे बिशे भिजले का बघ भावा.
होय बघतो थांब.
चोरी करतीस, चोरी करतीस?
अहो नाही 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 साहेब.
हा, भरती जाऊ दे. तू एकाच दुकानात सलग 3 दिवस चोरी का?
अहो साहेब, मी माझ्या बायकोसाठी साडी चोरी करा एकच दिवस गेलतो फक्त, बाकीचे 2 दिवस तर फक्त कलर चेंज करायला गेलो होतो.
हॅलो, अरे रुपया तास झालं गाडी घेऊन गेलायस, कवा येतोयस?
अरे ते बाबा पेट्रोल.
अरे भावा नको पेट्रोल.
अरे पण ऐकून तर घे की.
अरे बरं आता म्हणतोयस तर तीच टाक.
अरे पुढचं ऐक की.
हा बोल.
पेट्रोल पंपावर गाडी चोरी झाल्या.
अरे आलोच तिथं, थांब.
सोने भाऊ, काय झालंय?
पोटात दुखतोय, गॅस लय झाला.
गॅस नाही झालाय? 2 मिनिट थांबा, आलो.
有人，
ह्यात जरा गॅस भरून द्या की.
भावा, एवढे पैसे कसं काय कमवलंस?
मोबाईल वरनं.
ते कसं काय?
मोबाईल आहे का तुझ्याकडे?
हाय की.
दे मग.
ठीक आहे.
ठीक आहे.
आईला भारी केला का भावा? दे आता मोबाईल.
अरे मोबाईल विकूनच पैसे दिले तुला.
ए, मोबाईल दे माझा.
देत ना आता. एक मावा द्या. अरे थांब की लागा, ए दाद्या थांब की, अरे थांब की, अरे ऐक की लागा दाद्या, अरे नाही करत असं पुढे.
अरे तुला किती वेळा घरातल्यानी सांगितलंय, आता तुला सुट्टी नाही.
अरे नको की, अरे.
हॅलो, हा हॅलो पप्पा, अहो याला किती वेळा सांगितलंय माझं शर्ट घाल नकोस म्हणून.
हा, सांगा त्याला परत परत माझं शर्ट घालायला नाही.
आणि काय होते म्हटला?
खोकला, ताप, सर्दी आणि कणकणी आहे साहेब.
काय निवांत उभारलाय?
काय आपलं निवांत असते बघा काम सगळं.
6 नंबर बेडवरचं पेशंट बेशुद्ध आहे, ती शुद्ध आले का बघ.
बेशुद्ध होता मी पोस्टमार्टम केला त्याचा. घरातले प्रेत न्यायला थांबले ती बाहेर.
有人。